नमस्कार, मी पूजा गावरान एक अस्सल चवमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आज आपण एकदम परफेक्ट म्हणजे दाटसर अशी चविष्ट असणारी शेवयाची खीर बनवायची आहे. ही खीर तुम्ही तीन दिवसांसाठी फ्रीजमध्ये जरी ठेवली तरी एकदम मस्त अशी राहते. शेवयाची खीर बनवायला जास्त वेळ पण लागत नाही, फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होते. तर चला बनवूयात. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे बघा, कढई गरम करायला ठेवल्या. ह्यामध्ये एक तीन चमचे मी तूप टाकून घेतले. त्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकून घेतले, ते काजू आणि बदाम टाकले. हे चांगलं गॅस मंद आचेवर करायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे मस्त असं. हे एकदम क्रिस्पी होतील असं भाजून घ्यायचं आहे. नंतर ह्यामध्ये मी घरच्या असलेल्या शेवया टाकलेल्या आहेत, त्या ह्या पण चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत त्या, म्हणजे थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, मंद आचेवरतीच हे सगळं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे हे करपणार नाही आणि ह्याला असा करपलेला वास येणार नाही. आता हे भाजले, ह्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. मी एक तीन वाट्या म्हैशीचं दूध टाकून घेतलं ह्यात. आणि तीन चमचे मी साखर टाकलेले. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आता फुल करून घ्यायचा आहे. बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये वेलची आणि सुंठची पावडर टाकली मी. आणि हे फक्त दहा पंधरा मिनिटासाठी मंद आचेवर असंच शिजवत ठेवायचे. एक दोन चमचे दुधामध्ये मी केशर भिजत ठेवलेलं होतं, ते टाकून घेऊया. शेवयाच्या खिरीमध्ये केशर जर टाकलं तर ह्याला मस्त असा कलर येतो. तर बघू शकता पातळच ठेवायची खीर, जास्त घट्ट करायची नाही. मग आपल्याला ही चपातीबरोबर पण खाता येईल आणि चमच्यानं पण खाता येईल. तर बघू शकता शेवयाची खीर आपली तयार झालेली आहे. खूप मस्त असा ह्याला कलर पण आलेला आहे. खूपच चविष्ट अशी शेवयाची खीर लागते. तर नक्की ट्राय करून बघा माझ्या ह्या साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेली रेसिपी. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली का मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या रेसिपीच्या ऑल नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहतील. भेटू अशाच एका नवीन आणि छान छान साध्या सिंपल रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.